महसूल मंत्री आणि अमरावतीचे पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे सोमवारी दिनांक तेरा ऑक्टोबरला अमरावती दौऱ्यावर होते. विभागीय भाजप पदाधिकाऱ्यांची बैठक मेघे इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये पार पडली. बैठकानंतर बावनकुळे यांनी प्रसारमाध्यमांसमोर विकास कामांना गती आणि पक्ष संघटनाला नवा जोम देणार असल्याचं स्पष्ट केलं.
अमरावतीचा ऐतिहासिक आणि अमरावतीला एक विरासत आहे. नेहरू मैदानावर कुठल्याही प्रकारचं बांधकाम होऊ नये हे मी महानगरपालिकेच्या बैठकीत सांगितलं होतं. ज्या ज्या ठिकाणी जे बांधकाम आहे, जशी महानगरपालिका ज्या ठिकाणी त्या ठिकाणी आधुनिक पद्धतीने बांधली पाहिजे. त्याकरता एम एस एस आर डी सीच्या माध्यमातून काही सूचना मी केल्या. शेवटी मैदान हे कधीच तुम्हाला त्या ठिकाणी विकासाकरता घेता येत नाही, म्हणजे मैदानावर कुठलंही बांधकाम करता येत नाही. उलट नेहरू मैदानाला चांगल्या पद्धतीने, आधुनिक पद्धतीने नेहरू मैदान तयार व्हावं. एक काळ असा होता नेहरू मैदानाचा, त्या काळावर स्वर्गीय इंदिरा गांधीजी सारख्या सभा व्हायच्या, मोठ्या मोठ्या सभा व्हायच्या. ते ग्राउंड सभेकरता असावं, ते ग्राउंड इतकं भव्य असावं, त्या ठिकाणी कुठल्याही तिथल्या ऐतिहासिक आणि परंपरा जी आहे, ऐतिहासिक वारसा आहे, त्याला हात लावू नये अशी माझी भूमिका आहे. ती भूमिका मी कमिशनरच्या बैठकीत मांडली होती. मात्र आपल्याला अमरावतीला आता जसं नागपूरमध्ये एम एस आर डी सीच्या माध्यमातून बस स्टँड असेल, महानगरपालिका असेल, कलेक्टर ऑफिस असेल, जे बांधकामं आपण केले, काही महानगरपालिकेचे मोठ्या प्रमाणावर कॉमर्शियल डेव्हलपमेंट केले पाहिजे. मोठ्या प्रमाणावर प्लॉट अतिक्रमण होत आहे महानगरपालिकेचे, ते अतिक्रमण काढून त्या ठिकाणी चांगले कॉमर्शियल डेव्हलपमेंट केले तर त्याच पैशामध्ये महानगरपालिकेच्या इतर प्रशासकीय बिल्डिंगचा विकास होऊ शकतो, या ठिकाणी मोठे कॉमर्शियल कॉम्प्लेक्स होऊ शकतात. आणि त्यामुळं एक इंटिग्रेटेड प्लॅन तयार करायचा अमरावती शहराचा, अशा सूचना मी दिलेल्या आहेत. एम एस एस आर डी सीच्या माध्यमातून करायचा. जसं नागपूरमध्ये आम्ही नागपूर महानगर महानगरपालिकेच्या जागा आम्ही त्या ठिकाणी मेट्रो रेल्वे दिल्या, विकसित करून घेतल्या, त्याप्रमाणे अमरावतीच्या सर्व जागा विकसित करायच्या. मात्र कुठल्याही मैदानाला, कुठल्याही ग्राउंडला कुठलाही हात लावायचा नाही. कॉमर्शियल डेव्हलपमेंट मात्र करायचं, ज्या ठिकाणी अमरावतीमध्ये मोठ्या प्रमाणे महानगरपालिकेचे प्लॉट शिल्लक आहेत.
अ, पॅकेज अ, घोषित झालेलं आहे, परंतु दिवाळीपूर्वी मदत मिळणार का असा प्रश्न उपस्थित होतोय. दिवाळी तोंडावर आली दहा दिवसावर.
सोयाबीनची पण खरेदीचं अजून काहीच कुठे झालेलं नाही सरकारी खरेदीचं.
महाराष्ट्रातल्या आज दोनशे बावन्न जिल्ह्यामध्ये, दोनशे बावन्न तालुक्यामध्ये बत्तीस हजार कोटी रुपयाचा वर पॅकेज माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसजी, एकनाथ शिंदे, अजित पवारजींनी या ठिकाणी मंजूर केलेला आहे. आणि आता के वाय सीच्या माध्यमातून, ॲग्रीस्टॅकच्या माध्यमातून ज्या नोंदण्या झाल्या त्यावर तर डायरेक्टच पैसे जातात. त्यामुळं थोड्या काही शेतकऱ्याला समजा दहा वीस टक्के शेतकरी उरले तर आम्ही आज जे माननीय मुख्यमंत्री बैठक घेत आहे अमरावतीमध्ये, त्यांनी डायरेक्शन दिलं आहे की महसूल प्रशासन कृषी प्रशासन तर आमचं लक्ष देत आहे. आमचे सर्व कलेक्टर, तहसीलदार याच कामात लागलेले आहे की दिवाळीपूर्वी प्रत्येक शेतकऱ्याला मदत जाईल, एकही शेतकरी वंचित राहणार नाही मदतीपासून. त्याकरता मी स्वतः रोज जिल्हाधिकाऱ्याशी व्ही सी घेतो आहे, रोज तहसीलदारपर्यंत व्ही सी घेतो आहे. उद्याही माझी तहसीलदारपर्यंत व्ही सी आहे. प्रत्येक तहसीलदार, प्रत्येक अधिकारी आमचा शेतकऱ्यांना न्याय देण्याच्या भूमिकेमध्ये आहे. म्हणजे त्यांच्या हक्काचं कोणी शेतकरी सुटू नये ही भूमिका आमची आहे. आणि जर सुटला असेल तर आमचे लोकप्रतिनिधी, आमची भारतीय जनता पार्टी, महायुतीचे कार्यकर्ते अशा सर्व शेतकऱ्याला मदत करतील, जेणेकरून जेणेकरून त्यांच्याकरता आलेली जी नुकसान भरपाई आणि पूरग्रस्ताची मदत आहे ती शेतकऱ्याला मिळेल. एकीकडे पार्टी आणि महायुतीचे कार्यकर्ते, दुसरीकडे सरकार हे पूर्ण या ठिकाणी कामाला लागलेलं आहे.
मुख्य स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये का भाजपच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की एकला चलो म्हणजे स्वतंत्र निवडणूक लढवावी, असं काही आज होणार आहे का अमरावती?
माननीय मुख्यमंत्र्यांनी आज भाजपाच्या सर्व बैठकी सूचना दिल्या की स्थानिक लेवलला तुम्ही सर्व महायुतीच्या कार्यकर्त्याशी बोला. महाराष्ट्र लेवलला सुद्धा आम्ही महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्याची जे पालकमंत्री आहे, स संपर्कमंत्री, जसं भाजपाचा पालकमंत्री मी समजा अमरावतीचा आहे तर राष्ट्रवादीचा संपर्कमंत्री एकनाथ शिंदे संपर्कमंत्री, आम्ही तिघेही बसणार आहोत आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर महायुतीचा विचार आम्ही करणार आहोत. असं प्रत्येक जिल्ह्यामध्ये तीन मंत्री, भाजपाचा एक मंत्री, शिवसेनेचा एक मंत्री आणि क राष्ट्र राष्ट्रवादीचा एक मंत्री, आम्ही चा चा चाचपणी करतो आहे, आम्ही त्या ठिकाणी तपासणी करतो आहे. पण माननीय मुख्यमंत्र्यांनी आज पै प्रत्येक बैठकीमध्ये या सूचना दिल्या आहे की महायुतीमध्ये लढलं पाहिजे, महायुती झाली पाहिजे, जास्तीत जास्त ठिकाणी महायुती करा, अशा सूचना दिलेल्या आहे. पण झाली नाही तर मात्र मतभेद करू नका.